नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
क्रांतिकारकांना, समाज प्रबोधकांना, संतांना, विचारवंतांना एकदा मानाचा मुजरा करतो, क्रांतिकारी सलाम देतो. तसेच महात्मा बसवेश्वर यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो. आणि या ठिकाणी या गावी उपस्थित असणारे सर्व नेते मंडळी, तसेच या महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय चंद्रहार पाटील साहेब यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, ही निवडणूक फक्त एकट्या चंद्रहार पाटलांची निवडणूक नाहीये, तर ही निवडणूक ही या देशाची निवडणूक आहे. कारण की 2014 मध्ये एक आवाज घुंगवला होता, तुम्हाला माहित आहे, बहुत हुआ महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. तुम्ही काय केलं? तुम्ही मतदान केलं. कुणाला केलं? नरेंद्र मोदीच्या कमळावर केलं. आणि आपण पाहतो, ज्या उसाला भाव, ज्या कास्तकाराला भाव, जे कास्तकाराचे अच्छे दिन 2014च्या आधी होते, यांचं सरकार आलं आणि यांनी उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून इथल्या महिलांना गॅस दिले. 14 मध्ये उज्ज्वला गॅसचे दर होते त्याच्या आधी 400 ते 450 रुपये आणि यांचे अच्छे दिन आले आणि त्या गॅसचे दर झाले 1250 रुपये. मला तुम्हाला विचारायचं आहे, हे अच्छे दिन आहे का बुरे दिन आहे? या देशाला स्वातंत्र्य होऊन 70 वर्ष झाली होते, देशाला स्वातंत्र्य होऊन 70 वर्ष झाले आणि या देशाचा पेट्रोल आणि डिझेलचे भाव 70 वर गेले होते. पण या करंट्यांच्या हाती आम्ही 10 वर्ष देश दिला, 70 वरून डायरेक्ट यांनी 120 वर नेऊन भिडवलं. हे एक अच्छे दिन आहे का बुरे दिन आहे हे तुम्हीच सांगितलं पाहिजे. आणि मग तुम्हाला सांगतो, या देश हा मोदी आणि अंदानीच्या बापाचा देश नाही आहे, तर हा देश इथल्या सामान्य कष्टकरी गोरगरीब शेतकऱ्यांचा देश आहे. आणि या देशामध्ये चालणारा माणूस कुठला असेल तर तो सामान्य माणसाचा प्रश्न जाणणारा माणूस असेल. आणि उमेदवार म्हटलं तर लाल मातीचा पैलवान म्हणून चंद्रहार पाटील साहेब आपल्याला लाभलेले आहे. काही उमेदवार आणखी उभे आहेत. अहो, तुम्ही नीट साखर कारखाने चालवू शकत नाही, तुम्ही नीट ऊसाचे कारखाने चालवू शकत नाही, लोकांचे पैसे बुडवता. काय शेतकऱ्यांनी तुमच्याकडून अपेक्षा केल्या पाहिजे? हे उमेदवार कुठल्याही लायक नाही आहे. मग ते भाजपचे असो की अपक्ष बाबू असो, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून वार करता येत नसतो. आणि चंद्रहार पाटील सुद्धा तेल लावलेला पैलवान आहे, त्यांना चितपट करण्याची ताकद या चंद्रहार पाटलांमध्ये आहे. येणाऱ्या 7 तारखेला मतदानाच्या रूपी आपल्याला यांना बहुमताने विजय करायचा आहे. 4 तारखेचा निकाल येईल आणि सांगली जिल्ह्यामध्ये चंद्रहार पाटील नावाचा ही धगधगती मशाल इथं नक्कीच पेटणार आहे. पुन्हा हे काही सांगतात, हे धर्माच्या नावावर जातीच्या नावावर भडकवतात. अरे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, धर्मात नाही हिंदू मुसलमान, धर्मात नाही बौद्ध जैन, धर्मात नाही फारसी ख्रिश्चन, पाता मुडी लोक धर्माचे व्याख्या बोलले. आणि मी सांगतो, माणसाच्या एकतेचे मी नवे निशाण आहे. अरे माणसाच्या एकतेचे मी नवे निशाण आहे. हीच हिंदू मुस्लिम हीच माझी माणसाच्या एकतेचे मी नवे निशाण आहे. मीच हिंदू, मीच ख्रिश्चन आणि मीच मुसलमान आहे. कुठल्याच कळपात नाही साला, एकटाच चालतो मी, कारण की धर्म माझा, जात माझी, या देशाचं संविधान आहे. त्या संविधानाच्या आधारावर हा देश चालतो. ते संविधान बदलवण्यासाठी काही हरामखोर लागलेले आहेत. अरे नरेंद्र मोदींनी 2022 साली वाक्य काढलं होतं, 19 मध्ये भाषण केलं होतं. ते 19चं भाषण असं होतं, 2022 में एक भी परिवार ऐसा नहीं होगा जिनका अपना खुद का घर नहीं होगा. और घर यानी ऐसे नहीं, चार दीवारें खड़ी कर दी. प्रधानमंत्री जब आवास योजना करता है, पक्का घर, घर में छत, छत में नल, नल में जल, ऐसा पूरा पक्का घर सबको मिलेगा. कुणा कुणाला भेटलं? मायच्या इमानदारीने हात वरत करा. कुणा कुणाला भेटलं? अरे केले हजार वादे, केले हजार वादे आणि पक्षपात केला. या नरेंद्र मोदींनी गोड बोलून देशाचा घात केला. हे देशाचा घात करणारे आहेत. हे एकामेकांना निवडून आणून कुणाचाही पक्ष फोडून हे सत्ता स्थापन करणारे आहे. यांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर यांना मातीत गाडलं पाहिजे. आणि मातीत गाडायची ताकद फक्त महाराष्ट्रामध्ये फक्त मशालीमध्ये आहे. कारण की जेव्हा जेव्हा मशाल पेटली आहे तेव्हा तेव्हा भगवा झेंडा त्या विधानसभेवर, त्यावेळेस संसदेमध्ये फडकलेला आहे. आणि यांना सांगायचं आहे, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कोणाची भीती. अरे वेडात मराठे वीर दौडलेले सात, हा आमचा इतिहास आहे, शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. यांनी स्त्रियांचं रक्षण करू असं बोलले होते, पण स्त्रियांचं रक्षण करू असं बोलणाऱ्या या भारतीय जनता पार्टीला मला सांगायचं आहे, तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत आले हरामखोरांनो, आणि तुमच्याच काळामध्ये मणिपूर नावाचं प्रकरण घडलं. तुमच्याच काळामध्ये तुम्ही केंद्रात होत असताना तुमच्याच काळामध्ये कोपर्डी प्रकरण घडलं. असे प्रकरण कसे घडताय तुम्ही जर स्त्रियांचे संरक्षण करते असले तर? मला प्रश्न पडतो. आणि यांना कुणाचंच काही घेणं देणं नाही, यांना फक्त यांची सत्ता पाहिजे नाही. आणि सत्तेच्या माध्यमातून अरे तुमचं 1-2 लाख कर्ज माफ करणार नाही हो ते, पण त्या अदानी आणि अंबानीचं कोट्यावधी कर्ज माफ करतात हे हरामखोर. म्हणजे यांना शेतकऱ्यांचं काहीच घेणं देणं नाहीये, शेतकऱ्यांचं यांना काहीच नाही. हे गोष्ट लक्षात ठेवा, भगतसिंग फुकट नाही मेला, भगतसिंग या देशासाठी मेला. आणि भगतसिंगांनी म्हटलं होतं, अरे 7 वर्षात बालाबाग हत्याकांड झाला होता, 7 वर्षाचा भगतसिंग 35 किलोमीटर पायी जातो आणि या जालियनवाला बाग हत्याकांडीमधला रक्ताचा सळा पकडतो आणि घराच्या मातीमध्ये येऊन गाडतो आणि म्हणतो, निकला वो अंजाम जिसका कल आगाज आएगा, मेरे लहू का हर कतरा इन्कलाब लाएगा. अरे मैं रहूं या ना रहूं, मेरे बाद वतन पर मर मिटने वालों का सैलाब आएगा. तो सैलाब आपल्याला आणायचा आहे आणि या सैलाबाच्या माध्यमातून या ठिकाणी क्रांती करायची आहे. अरे क्रांतिसिंह नाना पाटलांचा जिल्हा आहे, क्रांतिसिंह नाना पाटील वसंतदादा पाटलांचा जिल्हा आहे.
या सगळ्या मान्यवरांनी आणि सगळ्या ज्येष्ठ काँग्रेसच्या वरिष्ठ मंडळींनी चंद्रहार पाटलांना आपला उमेदवार म्हणून निश्चित केलेला आहे. म्हणून येणाऱ्या काळात आपल्या चंद्रहार पाटील साहेबांच्या मागे लागायचं आहे आणि चंद्रहार पाटील साहेबांना साथ देऊन त्या लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. या मोदी आणि अमित शहाला नाकातून शेंबूड आणल्याशिवाय आणतवरी लोळवायला आमच्या चंद्रहार पाटील साहेब सज्ज आहे. हे सांगतो, जाता जाता छोटस सांगतो की हट जाएंगे काले बादल, बरसेगा पानी जोरों का, अरे निकल पड़ा अब निकल पड़ा ये काफिला ये शेरों का. खून चूसते शोर मचाते चारों तरफ अंधेरा है, झूठी जश्न की रौनक ने पूरे मुल्क को घेरा है. नौजवानों कूद पड़ो अब राज चला है चोरों का, निकल पड़ा अब निकल पड़ा ये काफिला ये, जोड्यानं बोला, शेरो का. अरे वाघाचे बछडे आहो आपण. आपण काही नपुसकाची औलाद नाहीये. आपल्या बापाच्या रक्तामध्ये प्रामाणिक इमानदारी भरलेली आहे. म्हणून आमचा बाप शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांची लढायची ताकद असेल तर यांनी पाहावं, शेतकऱ्यांशी जास्त लढू नये. तीन काळे कायदे आणले होते शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांचा मरणाचा जाहीरनामा या तीन काळ्या कायद्यामध्ये आणला होता. शेतकऱ्यांना दुसरं तिसरं काही अपेक्षित नव्हतं साहेब. शेतकऱ्यांना एवढंच अपेक्षित होतं की माझ्या मुलीचं लग्न काढले आहे, मला एकही कर्ज न घेता माझ्या मुलीचं लग्न आटपायचं आहे, मला माझ्या मुलीचं सन्मानाने लग्न करायचं आहे. म्हणून काय करत होता शेतकरी? इमानदारीने पिकवत होता, रात्रंदिवस ओलीत करत होता, ऊस लावत होता आणि असं करत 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 पिकवलं आणि याच्या का याला ऊसाला भाव ठरवताना यांनी मात्र चिंतितही विचार केला नाही. त्या शेतकऱ्याने ऊस साखर कारखान्यात नेला होता आणि तुम्ही हरामखोरांनो त्यांचे पैसे बुडवले. जराशाही लाजा असेल, शर्मा असेल तर थोड्या तरी लोकांसमोर या आणि स्वतःचा एकदा गुन्ह्याची कबुली सांगा, आमच्याकडून हे चुकलं. आणि तुम्ही स्वतःच्या गुन्ह्याची कबुली देत नसाल तर तुमच्यासारखे हरामखोर अवलादी या देशात आम्ही दुसरे तिसरे पाहणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी सांगतो. जाता जाता शिवाजी महाराजांचा नारा देऊयात, जोरदार नारा देऊयात, बरोबर आहे.